महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसेन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला. हा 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 बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान. आ हे नाव त्याच अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचा घोड दड पाय दड, फौज फट्टा लई बक्कळ, अंगी दहा हत्तीचा बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, माया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर. चिंतेत पंत सरदार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनी मालक कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन त्यास नाही जाणीव शक्ती, अन करील काही कल्पना युक्तीची. हो जी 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 जी, अन करील काही कल्पना युक्तीची. हो जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियाना खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा.
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत वतय अंगाला, चिलखत वतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामधील बिचवा धकालला, पोटामधील बिचवा धकालला. वाघ नखांचा मारा केला, वाघ नखांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालील येसेन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला. हा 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 बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान. आ हे नाव त्याच अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचा घोड दड पाय दड, फौज फट्टा लई बक्कळ, अंगी दहा हत्तीचा बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, माया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनी मालक कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन त्यास नाही जाणीव शक्ती, अन करील काही कल्पना युक्तीची, हो जी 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 जी, अन करील काही कल्पना युक्तीची, हो जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियाना खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत वतय अंगाला, चिलखत वतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामधील बिचवा धकालला, पोटामधील बिचवा धकालला, वाघ नखांचा मारा केला, वाघ नखांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा, तडा गेला खानाचा कोथळा. बाहेर आला हो जी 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 जी, बाहेर आला हो जी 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 जी, बाहेर आला हो जी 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 जी. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर
जय शिवाजी, जय शिवाजी, जय, जय, महादेव, महादेव.